पुण्यात आज भाजपची संघटन पर्व कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेला स्वतः केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ उपस्थित होते, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा उपस्थित होते, त्याचबरोबर मंत्री चंद्रकांत पाटील सुद्धा उपस्थित होते. त्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आज भव्य दिव्य अशी ही कार्यशाळा आणि बैठक खरं तर कार्यकर्त्यांची पार पडली आहे. या बैठकीत नेमकं काय काय झालं याविषयी आपण थेट कार्यकर्त्यांशीच बोलणार आहोत. ताई, काय सांगाल, बैठक आयोजित केलेली होती, कार्यशाळा होती, कार्यकर्ते मोठ्या संख्येने होते, कुठले कुठले कार्यकर्ते होते आणि नेमकं बैठकीत काय झालं,
आजची जी कार्यशाळा होती ही विभागीय बैठक होती, संघटन पर्वाची पुणे विभागाची आजची बैठक होती आणि या बैठकीला पुणे शहर, पुणे ग्रामीण, दक्षिण, उत्तर, सोलापूर शहर, सोलापूर पूर्व आणि सोलापूर पश्चिमचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार, खासदार, आजी माजी आमदार, खासदार सर्वजण उपस्थित होते.
नेमकं काय काय यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करण्यात आलंय आता वरिष्ठांनी?
भारतीय जनता पक्ष म्हटला की संघटन हा त्याचा आत्मा आहे आणि दर सहा वर्षांनी ह्या संघटन पर्वामध्ये नवीन जे सदस्य आहेत, म्हणजे त्याला आम्ही प्राथमिक सदस्य म्हणतो. म्हणजे संघटन पर्वाचे दोन टप्पे असतात. पहिला टप्पा प्राथमिक सदस्य नोंदणी करण्याचा, जो कोणीही होऊ शकतो, आणि त्याच्यानंतरचा जो टप्पा असतो तो म्हणजे सक्रिय सभासद नोंदणी करण्याचा. आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी केंद्रीय मंत्री आणि प्रदेश राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना शब्द दिला होता की महाराष्ट्रातनं साधारण आम्ही दीड कोटी सदस्य भारतीय जनता पार्टीचे या पर्वामध्ये करू आणि एक कोटी सोळा लाखाचा टप्पा आम्ही पार देखील केला आणि पहिला टप्पा पार करून आता आम्ही दुसऱ्या टप्प्याकडे निघालोय. म्हणूनच सक्रिय सदस्यता नोंदणीची कार्यशाळा संपूर्ण महाराष्ट्रभर आता सुरू झालेली आहे आणि ह्या महाराष्ट्राला पूर्ण या सक्रिय सभासद नोंदणीच्या बद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आमचे कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण हे मार्गदर्शन करतात.
आज हे सगळं मार्गदर्शन झालेलं आहे, इतके सगळे तुम्ही जसं ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने इतके मोठी सदस्य नोंदणी सुद्धा झालेली आहे, पुढचा टप्पा आता नेमका काय असणार?
आता हे जे आहेत हे आमचे प्राथमिक सदस्य झालेले आहेत. याच्यापुढे सक्रिय सदस्य आणि बूथपर्यंतच्या कार्यकर्त्यांपर्यंत निरोप देणं आणि बूथपर्यंत काम करणं, त्याची एक रचना आम्हाला आखून दिलेली आहे आणि त्यानुसार आता आम्हाला काम करायचं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये बारा महिने चोवीस तास काम चालतं, परंतु जसं आज साहेबांनी सांगितलं तसं तिकडे कुंभचं पर्व चालू आहे आणि इथे भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्यता अभियानाचं पर्व चालू आहे आणि त्यासाठी आजची ही आमची शाळा होती.
नक्कीच या कार्यशाळेसाठी खूप लांबून सगळेच कार्यकर्ते जमा झालेले होते. आज दिवसभर ही कार्यशाळा चालली आहे, नेमकं कसं कसं मार्गदर्शन झालं आणि आता पुढे काय काम करणार?
खरं पाहिलं तर या संघटन पर्वाच्या माध्यमातून आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, त्याचप्रमाणे आपले कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी हे येणारं जे पर्व आहे, ताईंनी आत्ता सांगितलं, तर येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत त्या सर्व कार्यकर्त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, ज्यामध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, महानगरपालिका असतील. या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपलं भारतीय जनता पक्ष महायुती शंभर टक्के त्या ठिकाणी विजयी होण्यासाठी या संघटन पर्वाच्या माध्यमातून घरोघरी जाऊन या ठिकाणी सदस्य नोंदणी करून स्थानिक जनता आणि सरकारमधला दुवा बनण्याचं काम हे कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. त्या पद्धतीने काम करून येणाऱ्या काळात शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं भारतीय जनता पक्षाचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बहुमत येईल यात काडी मात्र शंका नाही. कारण का आत्ताच प्रदेशाध्यक्षांनी आणि कार्यकारी अध्यक्षांनी सर्व कार्यकर्त्यांना अतिशय उत्साह निर्माण केलेला आहे, चेतना दिलेली आहे. या चेतनेतून नक्कीच येणाऱ्या निवडणुकांपर्यंत सर्व आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी या निवडणुकीसाठी आगामी काळात सज्ज राहू.
दादा, तुम्ही कुठून आलात आणि आजच्या बैठकीनंतर आता पुढे तुमच्या भागात जाऊन काम कसं करणार?
मी पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यामधून आलेलो आहे.
म्हणजे स्वतः केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या इकडून.
हो, केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या जे गाव आहे त्या गावाचं त्या तालुक्यामधून आलेलो आहे. आणि संघटन पर्वामध्ये जसं की आज आम्हाला प्रदेशाध्यक्षांनी मार्गदर्शन केलं, त्यानंतर बाकी कॅबिनेट मिनिस्टर असतील त्यांनी मार्गदर्शन केलं. हे आमचं भारतीय जनता पार्टीचं काम नेहमी आणि रेग्युलर चालू असतं ॲक्च्युली. आणि हे जे पर्व चालू आहे, प्राथमिक सदस्य असेल, त्यानंतर प्राथमिक सदस्य झाल्यानंतर आपले अधिकारी त्यांनी जो दुवा सरकार आणि सामान्य जनते ह्याच्यामधला जो दुवा बनायचा असतो, जे आमचे बूथ प्रमुख असतील, विविध पदाधिकारी असतील, त्यांनी जाऊन लोकांपर्यंत पोहोचून जनतेच्या साठी काय योजना असतील, जनतेसाठी सरकार कसे फायदेशीर आहेत आणि हे पटवून देऊन लोकांच्या लोकांपर्यंत योजना पोचून त्यांच्या मागणी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचा असतो. त्यासाठी अशा कार्यशाळेतून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन भेटत असतं आणि हे मार्गदर्शन आमच्यानंतर असंच पुढं चालू राहावं. खाली गावातील प्रत्येक बूथ बूथच्या लेवलला जे पदाधिकारी असतील तिथपर्यंत प्रसारित व्हावं ह्यासाठी ही कार्यशाळा आहे. आणि ह्याला जिल्ह्याचे जिल्ह्याचे तालुक्याचे मुख्य पदाधिकारी असतात, तर त्यामुळं हा एक प्रशिक्षणाचा भाग आहे. आणि ह्यानंतर जे नवी इलेक्शन येणार आहे, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, थोडे दोन तीन महिने त्यानंतर ते साम स्वराज्य संस्थेमध्ये काय होतं, सामान्य जे आमचे पदाधिकारी असतात त्यांना इलेक्शन लढायचे असतात. तर ही गोष्ट आत्ताच भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की तो इलेक्शनच्या आधी सर्व त्यांची पूर्वतयारी असते. मग पूर्वतयारी केल्यानंतर त्यांना अचानक इलेक्शन आलं तर गडबड होत नाही. त्या दृष्टीने म्हणजे जसं की बूथ लेवल असते, प्रत्येक गावात बूथ तयार करणं, स सर्व बूथ तयार झाल्यानंतर ज्यावेळेस अचानक जरी इलेक्शन आलं, आचारसंहिता लागली तर उमेदवाराची जास्त ग गडबड किंवा पळापळ होत नाही आणि त्याला लवकर लोकांपर्यंत पोहोचता येतं, जेणेकरून त्यांना मतदान आपल्याला जास्तीत जास्त होईल, ते निवडून येईल ह्यासाठी प्रयत्न असतो. तर असंच कार्य चालू राहावं महायुतीचं आणि पुणे जिल्ह्यामध्ये आपले जास्तीत जास्त जागा निवडून याव्यात ह्यासाठी हे आम्हाला मार्गदर्शनपर कार्यशाळा आज होती आणि ती संपन्न झालेली आहे. त्यातून आम्हाला असं मार्गदर्शन भेटलेलं आहे.
नक्कीच, जसं दादांनी सांगितलं की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यासाठी तुम्ही आता इथून सगळं उत्साह आणि मार्गदर्शन घेऊन जाणार आहात. या सगळ्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्या दृष्टिकोनातून भाजप आपण पाहिलं की विधानसभा असेल किंवा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये बऱ्यापैकी सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून पुढे आलेला पाहायला मिळतोय. यावेळेस सुद्धा तसंच चित्र दिसेल.
येस, आपण आता म्हटल्याप्रमाणेच की विधानसभेला Bharatiya Janata Party single largest party झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांच्या ज्या निवडणुका असणार आहेत त्या कार्य निवडणुकांमध्ये याच पद्धतीचं किंबहुना याच्यापेक्षाही अधिक चांगलं यश मिळण्यासाठी ही कार्यशाळा संपन्न झालेली आहे. यापूर्वीच्या सत्रामध्ये सर्वसामान्य सदस्य नोंदणी झालेली आहे, परंतु आता आजची जी कार्यशाळा होती ती सामान्य सदस्य ज्यांनी पन्नास केलेले आहेत अशा सदस्याला क्रियाशील सदस्य म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये जोडलं जा जाणार आहे आणि तो प्रत्येक बूथवरती असणार आहे. असं नाही की कुठल्या तरी एखाद्याच ठिकाणी बल्क नोंदणी होईल, प्रत्येक बूथवरती ही नोंदणी केली जाणार आहे आणि असे कार्यकर्त्यांच्याच बळावरती निवडणुका जिंकल्या जातात. या बाबतीत माननीय प्रदेशाध्यक्ष आणि माननीय कार्यकारी अध्यक्ष हे ठाम आहेत आणि त्यांच्या या विचारातून ही आजची कार्यशाळा संपन्न झालेली आहे.
आपण बघतोय की अनेक पक्ष जे आहेत सध्या किंवा अनेक पक्षांचे जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्था या स्वतंत्र लढण्याच्या दृष्टिकोनातून तयारी चालू आहे किंवा तशी एक इच्छा आहे, तर भाजपमध्ये अशी काही चर्चा आहे का किंवा तसं जर झालंच तर तुम्हाला कार्यकर्ते म्हणून हे आवडेल?
भारतीय जनता पार्टी आत्ता तरी महायुती म्हणूनच राज्यभर सर्व प्रवास करत आहे, निवडणुकीच्या दृष्टीने आखणी करत आहे, परंतु श कायम निवडणुकीच्यासाठी तयार तयारी पूर्ण ठेवणं हे भारतीय जनता पार्टीचं प प्रथमपासूनच धोरण राहिलेलं आहे आणि याही वेळेला निवडणुकांना शतप्रतिशत सामोरं जाण्या इतकी तयारी ठेवण्या तयारी भारतीय जनता पार्टीने ठेवलेली आहे, परंतु सध्या प्रवास हे महायुती म्हणूनच चाललेले आहे.
नक्कीच दादा, तुम्हालाही तोच प्रश्न आहे की पुन्हा एकदा आपण बघतोय की सगळीकडे कार्यकर्त्यांची इच्छा आहे की कुठेतरी आपण एकटे लढूयात यावेळेस, तसंच झालं तर तुम्हाला कार्यकर्ते म्हणून हे आवडेल का आणि तसं झालं तर भाजपला इतका मोठा विजय पुन्हा मिळवून आणणं हे जमेल का?
हे पहा, शेवटी प्रत्येक सर्व पक्ष असतात, सर्व पक्षाला पदाधिकारी असतात, सर्वांना इच्छा असते की मला इलेक्शन लढायचं आहे. पण आज जर महाराष्ट्र लेवल किंवा स्थानिक लेवल न बघता राष्ट्रीय लेवलला जर वरील लोकांनी युती केली तर त्याचा साहजिकच जे खाली इम्पॅक्ट होता आम्हाला ते पाळणं असतं, पक्ष म्हणून आम्ही ते पाळू आणि जरी एकत्र निवडणूक लढवायची असेल तर लढू. पण असंही नाही आहे की असेल तर लढू, पण असंही नाही आहे की की उमेदवार आमचे कुठं नाही आहेत किंवा कमी पडणार आहेत. पुढे जाऊन असं सांगू शकतो, जरी की युती झाली नाही तरी आम्ही लढू शकतो, पण आमची अपेक्षा युतीमध्ये झालं तर जास्तीत जास्त, आज कसं होतं जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती, जास्तीत जास्त ठिकाणी एकत्र राहिल्याने पुढचे इलेक्शन जे असतात ते एकत्र लढल्याने कार्यकर्त्यांमध्ये जो समतोल राहतो तो तसाच पुढे राहायला पाहिजे अशी अपेक्षा असते. आणि आमचं असं काही नाही की पक्षांनी सांगेल तो आदेश तो असेलच, पण त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की सगळे पदाधिकारी स्वतंत्र लढायला पण तयार असतात, असं काही विषय नाही.
नक्कीच आपण बघतोय की भाजपची आज ही कार्यशाळा पार पडली. हजारोंच्या संख्येने सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आलेले होते. पुढच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये नेमकं कसं काम करायचं या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यात आलंय आणि या सगळ्याच्याच नंतर आता हे कार्यकर्ते आपापल्या भागामध्ये हाच उत्साह आणि मार्गदर्शन घेऊन जाणार आहेत. त्याचबरोबर जर वेळ पडलीच तर आम्ही स्वतंत्र लढायला सुद्धा तयार आहोत किंवा तशा पद्धतीची आमची तयारी चालू आहे आणि त्याचबरोबर महायुती म्हणून जरी लढण्याची वेळ आली तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आमची तशा पद्धतीची सगळीच तयारी आहे असं सगळेच कार्यकर्ते म्हणताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे येत्या काळात नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने जे काही आता ही मार्गदर्शन कार्यशाळा पार पडलेली आहे या कार्यशाळेचा सगळाच परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला कसा पाहायला मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.